भारतासाठी उल्लेखनीय विजय मिळवताना प्रणय कोतवालने प्रतिष्ठित दक्षिण कोरिया येथे पार पडलेल्या fourteenth World Bodybuilding and Physique Sports Championship two thousand twenty three मध्ये प्रथम क्रमांक काढून सुवर्णपदक पटकावले. चार वर्षाच्या कठोर प्रशिक्षणानंतर आणि समर्पणानंतर प्रणव कोतवालने आपली अतुलनीय शक्ती आणि शिस्त दाखवून स्पर्धेत अव्वल स्थान मिळवले. अंबरनाथला घरी परतताच संपूर्ण शहर एकत्र आले आणि त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. ढोल ताशाच्या पारंपरिक तालावर अंबरनाथकरांनी आनंद व्यक्त केला. समुदायाने प्रणवच्या विलक्षण कामगिरीचा आनंद साजरा करताना तालबद्ध बीट्स हवेत गुंजले. महाराष्ट्राच्या अभिमानासाठी वीराचे स्वागत करण्यात आले. प्रणव कोतवाल यांनी कृतज्ञता व्यक्त केली. त्यांच्या पालकांचा आशीर्वाद आणि मित्रांच्या अतूट पाठिंब्याबद्दल त्यांचे आभार मानले. त्यांनी अभिमानाने सुवर्णपदक घरी आणल्याने भारताची मान उंचावली आहे. गौरवाचा क्षण कठोर परिश्रम, दृढ निश्चयाचा दाखला देतो. प्रणव कोतवाल हा खरा चॅम्पियन असून आंतरराष्ट्रीय मंचावर भारताचा अभिमान करतो.
वर्ष- चार ते पाच वर्षापासून व्यायाम करतोय, पण या स्पर्धेची तयारी मी गेल्या एक वर्षापासून करत होतो. एक त्या एका वर्षामध्ये मी खूप चॅलेंजिंग म्हणजे टाइम होता तो माझा. मी खूप अ, नवीन नवीन असे थोडे कठीण प्रसंग फेस केले. त्यामध्ये माझ्या आई वडिलांमुळे खरं तर हे शक्य झालं असं मी म्हणेन, कारण की प्रत्येक अ, नवीन दिवसाला एक नवीन चॅलेंज होतं एंडिंगला माझ्यासमोर आणि ते मी फेस करत करत गेलो. सध्या तर मी आलोय आता नवीन टार्गेट किंवा चॅलेंज माझ्यासमोर सध्या काहीच नाहीये, पण तरी काय एखादा आलं तरी मी त्याला फेस करू शकतो एवढा मी नेहमी तयार राहील. खूप शुभेच्छा आलेल्या आहेत. म्हणजे सगळ्याकडे सुरुवातीला जेव्हा आम्ही जिंकलो तेव्हा जे टीम टीमचे जे कोचेस वगैरे आहेत त्यांनाच मोठमोठ्या नेत्यांकडून शुभेच्छा आलेल्या. त्यानंतर मी इथे आल्यानंतर माझ्या स्वागतासाठी खूप नगरसेवक वगैरे वेगवेगळे कार्यकर्ते जमलेले आणि अं, जे काय आपण म्हणतोय स्पोर्ट्स अथॉरिटी इंडिया वगैरे यांच्याकडूनही आल्या असेल आमच्या फेडरेशनसाठी आणि फेडरेशनचे जे मोठे मोठे अं, आमचे चेअरपर्सन आहे, सेक्रेटरी वगैरे यांच्याकडूनही मला खूप शुभेच्छा आल्या आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. त्या टायमाला व्हायरल थोडंसं झालेलं मला, ताप आणि सर्दी खोकला वगैरे. तर ॲक्च्युली माझी पाचची फ्लाईट होती आणि मी चार तारखेपर्यंत मला ताप होता. पाच तारखेपर्यंत माझे डोळे वगैरे लाल होते, पण मनामध्ये ती एकच जिद्द होती की आपल्याला जायचंय तिकडे, त्यामुळे ते नथिंग होतं माझ्या. मी सर्वांना हे सांगेन की आपण स्वतःपेक्षा वेगळं काहीतरी करून आपलं, आपल्या आई वडिलांचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करावं आणि नक्कीच काही चांगलं होत असेल तर आपण त्याला पाठिंबा द्यावा.